हॅलो, नमस्कार. मी मोनाली पाटील. तर आजचा व्लॉग आहे चौथा. तर मागचा व्लॉग मी आमच्या शाळेचा काढला होता. गेट टुगेदर होतं माझ्या बड्डेच्याच दिवशी, त्यामुळे खूप छान दिवस गेला माझा. पूर्ण दिवस शाळेत मित्रांसोबत मैत्रिणींसोबत गेला, खूप छान वाटलं. दोन तीन दिवस तर आम्ही त्याच्यामध्येच होतो की बाबा असा प्रोग्राम झाला, अशी आठवण झाली, हे झालं, ते झालं, ते सगळ्या गोष्टी आम्ही आठवत होतो. म्हणजे त्या दिवसातून आम्ही दोन दिवस झाले बाहेरच पडलो नाही. तर आज आहे गुरुवार, दुसरा गुरुवार आहे. तर मी मागच्या गुरुवारी फक्त पूजा मांडलेली दाखवली, तर आज मी पूजा मांड <clears throat> पूजा मांडणी कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा आवाज, पाठीमागचा आवाज चालूच राहणार आहे, कारण की मी सांगितल्याप्रमाणे आमचा रस्त्यावर घर आहे, त्यामुळे सकाळी गाड्यांची ये-जा ही चालूच राहते. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
पूजेला सुरुवात करायच्या अगोदर पहिले मी गॅलरी साफ करून घेतली. पूर्ण अशी धुतली आहे, जिना धुतला आहे. तर पूजा करताना पहिले स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचा, रांगोळी काढायची, त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचा, त्यानंतर आपण पाट मांडायचा. तर अशा प्रकारे शुभ लाभ हे असं समोर आपल्याला दिसलं पाहिजे. तर लाल कलरचा कपडा असेल तर तो आपण तिथे ठेवू शकतो, चांगला असा कॉटनचा. हे देवीचा फोटो आहे, लक्ष्मी मातेचा. तुमच्याकडे मूर्ती असेल तुम्ही मूर्ती पण घेऊ शकता. तर छोटीशी अशी गव्हाची किंवा तांदळाची रास घ्यायची आहे. असं गोल हे करून मी त्याच्यावर कळस ठेवणार आहे आणि बाजूला गणपतीची मूर्ती, देवीची मूर्ती आहे छोटी, तर ती हे करणार आहे. तर कळस धुतलेला आहे चांगला, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलं आहे. कळसमध्ये स्वस्तिक हे करते, तर तो तांदळाच्या राशीमध्ये आपण ठेवायचा आहे व्यवस्थित. त्यामध्ये नारळ, नारळाला मी मागच्या वेळेस मूर्ती लावलेली त्यामुळे त्याला स्वस्तिक काढलं नव्हतं, पण आता मी स्वस्तिक काढून असंच हे करणार आहे, दे पूजा करणार आहे साध्या पद्धतीने. तर आता पाच पानं घ्यायची आहेत. पाच पानं जी बाजारात भेटतील ते पण आपण वापरू शकतो. मी चांगली धुवून घेतली ती पानं, पाच पानं घेतली पाच प्रकारची. तर ती आता व्यवस्थित ह्याला कळसला मांडते. तर अशा प्रकारे व्यवस्थित मांडण करायची आहे. मला दुर्वा पण भेटला आहे, तर मी दुर्वा पण गणपतीला चढवणार आहे. लक्ष्मीची मूर्ती मी हे ठेवली आहे तिथे.
कळसला असं मस्त हार वगैरे चढवून घेतला आहे, गजरा लावून घेतला आहे. वेणी बोलतात, वेणी लावली आहे. वेणी वीस रुपयाला भेटते, तर ती पण लावून घ्यायची, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. प्रत्येक गुरुवारी नवीन अशी वेणी घ्यायची आहे. तर रेडीमेड वेणी नाही आहे ती, हे फुलांची वेणी आहे, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी मी अशी वेणी घेत राहते. तर सगळ्याच याला हळद कुंकू लावायची आहे. देवीच्या फोटोला देखील हळद कुंकू व्हायचं आहे. तर मा यावेळेस नागिनची पानं नाही घेतले मी, तर माझ्या आंब्याची पानं मी घेतली आहेत.
कडे.
तर असे फुलं एक एक फुलं तिथे ठेवले आहेत आंब्याच्या पानाजवळ आणि त्याच्याच इथे मी पाच फळं ठेवणार आहे. कोणतेही फळं घेऊ शकता तुम्ही, जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते घेऊ शकतात. तर मी संत्री, डाळिंब, सफरचंद, केळी आणि पेरू असं घेतलं आहे. पाच फळं तुम्ही असे पण ठेवू शकता किंवा असे एकत्र एका बाउलमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. कुंकू लावू श लावायचं, हळद कुंकू लावून त्यांची पूजा, त्यांची देखील पूजा करायची आहे. तर मी आता रांगोळी काढते. तर रांगोळीचे साचे असे माझ्याकडे आहेत वेगवेगळे, मी दहा पंधरा आहेत कदाचित माझ्याकडे. तर ते पूर्ण असं पाकिटच दोनशे रुपयाचं घेतलेलं होतं मी. तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की रांगोळीचे हे रेडीमेड साचे कसे वाटले तुम्हाला. तर यातीलच एक मी आता वापरणार आहे. मला तर खूप आवडले, कारण की जास्त मला रांगोळी काढता येत नाही, त्यामुळे हे साचे मला खूप म्हणजे असे परवडले आहेत. पटापट काढण्यासाठी पण उपयोगी आहेत. आणि जर आपल्याला रांगोळी काढता येत नसेल तर हे साचे घेऊन पण आपण पटापट असे रांगोळी आपल्याला काढायचं असेल तर ही काढू शकतो. तर मी आता या साच्यानेच रांगोळी काढणार आहे. झटपट अशी रांगोळी पटकन होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, असे मस्त असं दोन कलर मी हे केले आहेत. तर आता हार चढवते, देवाला चढवलाय, मंदिराला चढवलाय, धूप लावलंय, अगरबत्ती लावेल, दिवेल दिवा लावेल. अशा प्रकारे माझी छोटीशी अशी मस्त अशी पूजा केली आहे. संध्याकाळी ॲक्च्युली मला उशीर झाला, त्यामुळे मग संध्याकाळी मी वाचन करणार आहे. आणि आता सध्या साबुदाण्याचा मी नैवेद्य चढवला आहे.
तर तिथे सगळं साफ वगैरे करून मी अशी पूजा मांडण केली आहे. अशी साध्या पद्धतीने आपण पटापट अशी पूजा मांडण करू शकतो. नैवेद्यासाठी मी आता सुरुवात केली आहे. तर मुलांना पनीरची भाजी खूप आवडते आणि नैवेद्यासाठी मला पण पनीर वाटाणे खूप आवडतात. त्यामुळे मग मी आता पहिले पनीर फ्राय करते तेलामध्ये. अशा प्रकारे पहिले मीठ टाकून तेल टाकून फ्राय करायचे असतात. फ्राय केल्यानंतर मग असे ते मस्त मिक्सअप करायचे आणि पाच दहा मिनटं राहू द्यायचे तेलामध्ये. मी नंतर अजून तेल टाकलं कारण की ते खूपच कमी तेल वाटत होतं.
तर हे पनीर फ्राय केल्यानंतर तर तुम्ही बघू शकता असं मस्त, जास्त पण डीप फ्राय नाही करायचं, नॉर्मली असं म्हणजे भाजी करताना पण स्मूथ राहायला पाहिजे अशी मी हे करते, डीप फ्राय नाही करत. त्याच्यामध्ये मीठ टाकल्यावर थोडं मग मुलं पण खातात, तर त्यांच्यासाठी पण वेगळं असं भाजीसाठी काढून ठेवते. भाजीसोबतच आपण malai pasun tup बनवणार आहोत. तर मी लोणी वगैरे नाही करत आता, दोन्ही पण मलईच्या वाट्या मी आता डायरेक्टली कढईमध्ये टाकणार आहे आणि मग ते आपलं तूप तयार होईल. तर हे पहिल्या वाटीतलं तूप आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं. जे मलईचे गठ्ठे झाले असेल ते असे चमच्याने हलवून हे करायचं, तर मग ते बाजूला निघतात. याची जास्त करून बेरी निघते जास्त. लोणी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा त्याची बेरी ही कमी निघते, म्हणजे तूप जास्त निघतं पण याचं बेरी जास्त निघते. पण मग मला टाईम नव्हता, त्यामुळे मग मी म्हटलं चला करूया म्हणून <clears throat> म्हणून मग डायरेक्टली कढईमध्येच सगळी मलाई टाकून दिली आणि ती चांगली होते, असं नाही की होत नाही. माझा एक डब्बा भरून गेला आहे तु तुपाचा. तसं हे करत राहायचं चमच्याने त्याला, जर ते एकदम कडक झाले असतील तर ते असे नरम होतात. आणि मग बेरीचा पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच उपयोग दाखवेल, बेरीचा काय उपयोग आपण करू शकतो. तर मी पनीरची भाजीसोबत तूप पण हे करायला ठेवलं आहे, त्यामुळे पटापट कामं होतात आपली. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडत असेल तर, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझी काही चूक होत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी पुढच्या वेळेस नक्कीच प्रयत्न करेल ती सुधारायचा.
तेल टाकले, तीन चम्मच तेल टाकलं आहे मी. कांदा टाकला आहे चिरून, एक मोठा कांदा घेतला, तो कापला आणि तो टाकला आहे. याच्यासोबतच मी आता कांद्यासोबत वाटाणे पण टाकले आहेत, कारण की मग ते दोन्ही पण शिजतील असे चांगले. आणि थोडं मीठ पण टाकलं आहे, मग दोघांना असं ते मीठ लागेल म्हणून मग ते टाकलं आहे. आपली अशी रेसिपी साध्या पद्धतीने असते, जास्त पण हे नाही, म्हणजे आपण रोजच्या रुटीनमध्ये जसं करतो तसं मी बनवते. तर हे बघा तूप पण उकळतं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कदाचित अजून झाली आहे मलाई तर मी तुम्हाला नक्कीच लोणीपासून कशी मलाई बनवायची ते पण दाखवेल, लोणी कशी तयार करायची ते. पण आज तर मला टाईम नव्हता त्यामुळे, आणि म्हटलं मलाई पण खराब होऊन जाईल, त्यामुळे मग मी डायरेक्टली तूप काढायचा विचार केला आहे. म्हणजे लोणी मी नाही कधी बनवली, माझी मम्मीच करते. मी नेक्स्ट टाईम नक्कीच ट्राय करेल, म्हणजे प्रत्येक वेळेस बोलते की ट्राय करेल म्हणून, पण <laughs> नाही जमत. पण नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवेल आणि ट्राय पण करेल. काहीतरी म्हणजे नवीन शिकायला पाहिजे म्हणून मग <laughs> नक्कीच ट्राय करेल. तर हे बघा थोडं असं शिजलं आहे कांदा ते आणि वाटाणे पण शिजले आहेत. आता मी टोमॅटो प्युरी टाकली आहे. दोन मोठे टोमॅटो घेतले, ते डायरेक्टली मिक्सरमध्ये ग्राइंड केले आणि तेच टाकले. शिजल्यावर मस्त लालसर असे दिसतात ते. भाजी करता करता मी तुपाकडे देखील लक्ष देते, कारण की खाली जी बेरी असते ना ती खाली चिटकते, त्यामुळे मग ती काढून अशी वरती लालसर बघा लालसर दिसते पूर्ण. अशी जेव्हा लालसर ती बेरी होईल ना तेव्हा समजायचं की आपलं तूप तयार आहे. पण अजून होतं आहे, अर्धा एक तास तरी लागतोच, त्यामुळे गॅस कमी फ्लेमवर ठेवायचा आहे, जास्त वाढवायचा पण नाही. आणि इकडे आपली भाजी पण शिजते आहे. तूप होता होता आपली भाजी पण तयार होणार आहे. तर पनीरच्या भाजीमध्ये वाटाणे, टोमॅटोची प्युरी, कांदा वगैरे टाकला ना, लसूण ॲक्च्युली माझे संपले होते त्यामुळे लसूण यावेळेस टाकू शकले नाही. मी हे मलाई टाकली, तुम्ही द दही देखील टाकू शकता. दही टाकल्यावर पण टेस्ट चांगली येते, पण ही मलाई टाकल्यावर पण छान टेस्ट येते. असं दुधासारखं मस्त तिला करायचं, चमच्याने हलवून हलवून मस्त ती क्रीम तयार होते एक अशी जाडसर अशी, ती टाकायची. तर आता मी कोथिंबीर टाकली आहे. तर कोथिंबीरने देखील चांगली चव येते. तुम्ही भाजी झाल्यानंतर पण टाकू शकतात, पण मी आता पण टाकली आहे. तर अशा प्रकारे <clears throat> भाजी होत आहे. जर तुम्हाला खरंच माझे चा व्हिडिओज जर आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा तूप देखील होत आहे. तर तूपमध्ये ना ॲक्च्युली खाली जी बेरी असते ना ती तयार होते ना, तेव्हा समजायचं की आपलं तूप तयार आहे.
तर मी हे ग्रेव्ही थोडी मुलांसाठी काढून ठेवते, कारण की त्यांना तिखट आवडत नाही. तर मी फक्त हळदीमध्ये त्यांना पनीर हे करून देते, कारण की त्यांना पनीरची भाजी आवडते पण तिखट नाही आवडत. माझ्या लहान मुलाला तिखट आवडतं पण मुलीला नाही आवडत, त्यामुळे मग तिच्यासाठी काढून ठेवते आणि पनीर पण काढून ठेवेल. तर मी आता हळद हळद टाकली आहे. हे धनिया पावडर आहे, मी बनवलेला माझा मसाला टाकला आहे, मिरची पावडर. तर हे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता असा टेस्ट आपल्याला दिसतो मस्तपैकी. आता मी पनीर मसाला टाकला आहे. आपल्याला जे जे मसाले टाकायचे आहेत ना ते ते आपण टाकू शकतो. तर हे बघा, अशी मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. आता थोडीशी लाल मिरची पावडर टाकते काश्मीरी, कारण की मिस्टरांना लाल लाल अशी दिसते तेव्हा आवडते, त्यामुळे मग मी थोडीशीच टाकली आहे, जास्त पण नाही, कारण की जास्त तिखट मला पण नाही आवडत. तर अशी लालसर मस्त दिसते ती ग्रेव्ही तयार झाली ना, मग समजायचं आपली भाजी एकदम मस्त झाली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी आपली भाजी तयार होते. त्याचबरोबर आपली तूप देखील तयार होत आहे. खालची जी बेरी असते ती अशी लालसर झाली ना तर समजायचं की आपली आपलं तूप तयार आहे, पण अजून ते लालसर पूर्णपणे झालं नाही आहे बेरी, त्यामुळे मग ते अजून उकळूच द्यायचं आहे, पण कमी फ्लेमवर, कारण की जास्त फ्लेम केलं ना मग ती बेरी जळते. आता मी थोडं बटर टाकलं आहे, अमूल बटर, तर याने देखील टेस्ट चांगली येते. मी जास्त पण नाही यूज करत, थोडंच टाकलं आहे. आपली ही अशी छान प्रकारे ग्रेव्ही तयार झाली ना, आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी असं पनीर टाकायचं आहे. तर मी सगळे पनीर टाकून घेतलं आहे, थोडे मुलांसाठी बाजूला ठेवले आहेत. तर असे मिक्स करून जेवढं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, आपल्याला सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही थोडंच पाणी टाकू शकता, आणि जर थोडीशी अशी ओलसर करायची असेल तर अर्धा ग्लास पाणी टाकलं तरी चालेल. तर मी मीठ देखील ॲड केलं आहे. अशी साध्या पद्धतीने देखील पनीरची भाजी खूप चांगली लागते. असं नाही की सगळेच मसाले टाकल्यावर भाजी चांगली लागते, तर आपण थोडेफार मसाले हे केलं तरी पण चांगली लागते. आणि मला अशा प्रकारची भाजी, पनीरची भाजी खूप आवडते, तर मी प्रत्येक आठवड्याला एकदा तरी करत राहते. तर हे बघा, आपलं तूप देखील तयार झालं आहे. तर मी पनीरची भाजी बनवली आहे, भात लावला आहे आणि त्यानंतर गाजरचा हलवा देखील केलेला, पण व्हिडिओ नाही बनवू शकले. तर हे मी गाळून तूप बनवलं आहे. हे बघा, असं मस्त असं तूप तयार झालं आहे. बिना लोणीचं देखील तूप होऊ शकतं. हे बघा, अजून क याच्यामध्ये आहे कढईमध्ये, तर ते मी याच्यामध्ये करून घेईल.
ही बेरी जी आहे ना त्याची आपण बर्फी देखील बनवू शकतो. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दाखवेल. मी पण ट्राय करणार आहे की बेरी अशी बनवून कशी लागते ते, आणि तुम्हाला नक्कीच सांगेल. तर हे बघा, हे चम्मचच्या साहाय्याने मी असं तूप काढून घेतलं आहे बेरीचं पण. आणि मला हे ॲक्च्युली घरचंच तूप आवडतं. आता एक वर्ष एक दोन वर्षापासून मी घरचंच तूप काढते. मी एक लिटर आमचं दूध असतं, तर त्या दुधावर मी मलाई काढून ठेवते. आणि एवढं बघा, एवढं असं भरलं आहे पूर्ण, म्हणजे अर्धा लि अर्धा किलो तरी असेल माझ्या मते तूप. आणि ही बेरी तयार झाली आहे. तर बेरीचं नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उपयोग करू. तर नक्की सांगा मला व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करा.